वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीसोबत काडीमोड केला. महाविकास आघाडीचं टेन्शन यामुळे वाढलं. प्रकाश आंबेडकरांनी आधी आठ, मग अकरा आणि आता पाच उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. त्यात पुण्यातल्या वसंत मोरे आणि शिरूरमधल्या मंगलदास बांदल यांचा समावेश आहे. महाविकास आघाडीला बसू शकणाऱ्या संभाव्य फटक्याबद्दल आघाडीतले नेते आधीच अलर्ट मोडवरती होते. प्रकाश आंबेडकरांबरोबर चर्चेला तयार असल्याचं वारंवार सांगितलं जात होतं. पण प्रकाश आंबेडकरांनी मागच्या वेळेप्रमाणेच याही वेळी आपलं राजकारण कोणत्या दिशेला असणार हे स्पष्ट केलं. आता वंचितची जी यादी आलेली आहे त्यावरून ते महाविकास आघाडीचाच कसा खेळ करणार ते दिसतं. जी पाच जणांची लिस्ट समोर आलेली आहे त्यातले तीन जण हे मराठा समाजामधले आहेत. यावरून तुमच्या एक गोष्ट लक्षात आलेली असेल, अलीकडेच झालेल्या आंदोलनाचा राजकीय लाभ घेण्याचा आंबेडकरांचा प्रयत्न आहे. आंदोलनावेळी त्यांची वक्तव्ये देखील हेच दर्शवतात. पुण्यात वसंत मोरेंना तिकीट दिलंय, त्यामुळे कोणाला कसा फटका बसणार, कुणाला फायदा होणार आणि कुणाला तोटा या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Pune Lok Sabha निवडणुकीत भाजपतर्फे मुरलीधर मोहोळ तर काँग्रेसतर्फे रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आता या दोघांमध्ये सरळ लढत असल्याचं दिसत असतानाच वंचितनं आपला उमेदवार दिलेला आहे, तो देखील मनसे सोडून आलेला. वसंत मोरे यांना त्यांनी तिकीट दिलेलं आहे. मोरे हे मनसेचे माजी शहराध्यक्ष आहेत. मोरेंना तिकीट मिळाल्यानं इथं काँग्रेसची मात्र गोची झालेली आहे. मागच्या दोन वेळी वंचितनं जवळपास पासष्ट हजारांवरती मतं मिळवली होती. प्रकाश आंबेडकरांच्या वंचितमुळे काँग्रेस राष्ट्रवादीचे अनेक उमेदवार पराभूत झाले होते, तर वंचितमुळे मतविभाजन होणार असल्यानं महायुतीच्या आशा मात्र अधिकच पल्लवित झालेल्या आहेत. यावेळी मात्र राज्यातल्या जनतेनं फोडाफोडीच्या राजकारण्यांचा सुपडा साफ करण्याचं ठरवलंय. विविध प्लॅटफॉर्म्सवर ते आपल्याला पाहायला आणि ऐकायला मिळू शकतं. मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर वसंत मोरे यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश करायचा होता, पण पुण्याची जागा आघाडीत काँग्रेसकडे असल्यानं त्यांना तिथे काहीच मिळालं नाही. पवारांकडून थोडं थांबण्याचा सल्ला देण्यात आला, पण तरीही पुण्यातून लोकसभा लढवायचीच असा चंगच मोरेंनी बांधला. त्यामुळे कोणाकडून उमेदवारी मिळणार याची चाचपणी मोरे करतच राहिले. मराठा महासंघाकडे त्यांनी आपला मोर्चा वळवला, त्यांच्या बैठकांना त्यांनी उपस्थिती लावली. शिवाय मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची देखील भेट घेतली, पण तिथे त्यांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. हे सर्व prakash ambedkar यांनी हेरलं आणि त्यांना पुण्यातून उभं केलं.
वंचित बहुजन आघाडीच्या राज्य आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची prakash ambedkar यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीमध्ये वसंत मोरेंना पाठिंबा देण्याला स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सरळ सरळ विरोध केल्याचं वृत्त आहे. पक्षाच्या उमेदवाराला प्राधान्य दिलं जावं असा सूर वंचितच्या बैठकीमध्ये उमटला. वंचितची ताकद पुण्यात आहे असा वंचितच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा दावा आहे. पक्षाबाहेरचा उमेदवार दिल्यानं आपला पारंपरिक मतदार नाराज होईल, त्यामुळं मोरे यांच्याऐवजी पक्षाचाच उमेदवार उभा करण्याबाबतची चर्चा त्या बैठकीमध्ये झाली. त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभा आणि महापालिकेच्या निवडणुका लक्षात घेता पुढची रणनीती आखली जावी अशी चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. पण वंचितच्या या पाच जणांच्या यादीवरून वसंत मोरे, मंगलदास बांदल या पुणे जिल्ह्यातून दोघांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मागच्या वेळी पुण्यात वंचितनं तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. अर्थात दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या मतांमध्ये मोठी तफावत असली तरी देखील चर्चा मात्र त्यावेळी वंचितची झाली होती. मागच्या वेळी अनिल जाधव वंचितकडून लढले होते. त्यावेळी भाजपकडून गिरीश बापट, काँग्रेसकडून मोहन जोशी हे रिंगणात होते. आता त्यावेळी मतं कशी पडली होती, ग्राफिक्स बघा, किती मतं पडली ते आपण बघा. भाजप तर्फे गिरीश बापट होते आणि त्यांना सहा लाख बत्तीस हजार आठशे पस्तीस एवढी मतं पडली होती. त्यानंतर काँग्रेसचे मोहन जोशी यांना किती मतं पडली होती बघा, तीन लाख आठ हजार दोनशे सात. आणि तिसऱ्या क्रमांकावर वंचित होती, वंचितचे अनिल जाधव यांना किती मतं होती तर चौसष्ट हजार सातशे त्र्याण्णव. आता वंचितनं जी पाच नावं दिलीत त्यावरती एक नजर टाकूयात. नांदेडमधून अविनाश भोसीरकर, परभणीतून बाबासाहेब उगले, छत्रपती संभाजीनगरातून अफसर खान, पुण्यातून वसंत मोरे आणि शिरूर मतदारसंघातून मंगलदास बांगल. वंचितची जी पाचवी यादी जाहीर झाली आहे त्यामध्ये या पाच नावांचा समावेश आहे. आता पुण्यातून वंचितची उमेदवारी जाहीर झाल्यानं काँग्रेसला मोठी चिंता सतावतीये, कारण सरळ सरळ मतांचं विभाजन होणार आहे. त्यात वसंत मोरे यांचा जनसंपर्क चांगला आहे, त्यामुळे ते किती मतं मिळवतात ते पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. अर्थात मागच्या वेळेप्रमाणे यावेळेस दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकामध्ये मोठी तफावत झाली तरच काँग्रेसचा निभाव लागणार आहे, अन्यथा मुरलीधर मोहोळ यांची लढाई सोपी झाली असंच म्हणता येईल.
आता हे तर झालं पुण्याचं, पण बारामतीचं चित्र वेगळं आहे. बारामतीत मात्र वंचितनं उमेदवार दिलेला नाहीये. उमेदवार दिला नाही याचा अर्थ समजून घ्या असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच काय, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांना वंचितनं पाठिंबा दिल्याचं दिसून येत आहे. पण वंचितनं पुण्यासह शिरूरला देखील उमेदवार घोषित केलेला आहे. मंगलदास बांदल हे वंचितचे शिरूरचे उमेदवार असणार आहेत. शिरूरमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे अमोल कोल्हे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतर्फे शिवाजीराव आढळराव पाटील हे रिंगणामध्ये आहेत. त्यात आता तिसऱ्याची एंट्री झालेली आहे. कोण आहेत हे बांदल? तर शिरूर तालुक्यातल्या शिक्रापूर इथले बांदल पैलवान म्हणूनही त्यांची ओळख आहे. मंगलदास बांदल हे पुणे जिल्हा परिषदेचे आरोग्य आणि बांधकाम विभागाचे माजी सभापती आहेत. पक्षबदलासाठी ते नेहमीच चर्चेत असतात. त्यांनी पुण्यात वसंत मोरे यांचीही अलीकडेच भेट घेतली होती. काही दिवसांपूर्वी ते शरद पवार यांना देखील भेटण्यासाठी गेले होते. पुण्यातल्या शिवाजीराव भोसले सहकारी बँक घोटाळा प्रकरणी ते तुरुंगात होते, तर सध्या ते जामिनावर आहेत. निवडणूक लढवण्याची इच्छाही त्यांनी बोलून दाखवली होती. त्यानुसार आता त्यांना वंचितनं उभं केलेलं आहे. वंचितचे शिरूरचे उमेदवार मंगलदास बांदल यांच्याबाबत एक नेहमी बोललं जातं, ते म्हणजे ते वारंवार पक्ष बदल करतात. आताही तसंच दिसून आलंय. त्यांचं नाव वंचितनं घोषित केलेलं असलं तरी त्याच्या दोन दिवस आधी भाजप उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचार सभेत ते दिसले होते. वडगाव शेरी इथं संवाद मेळाव्याचं आयोजन भाजपतर्फे करण्यात आलं होतं. त्यावेळी मुरलीधर मोहोळ यांच्यासह व्यासपीठावर मंगलदास बांदल दिसून आले होते. त्यामुळे पुन्हा एकदा उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत. आधीच वंचितवर भाजपची बी टीम असल्याचा शिक्का बसलाय. त्यात भाजपच्या व्यासपीठावर नुकत्याच गेलेल्या बांदल यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एकीकडे वसंत मोरे यांना स्थानिक वंचितच्या पदाधिकाऱ्यांचा विरोध असताना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे वादग्रस्त मंगलदास बांदल यांना शिरूरमधून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे मतदारांचा कौल नेमका कुणाला असणार हे निकालाच्या दिवशीच समजणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.